स्वातंत्र्य हा एक असा शब्द आहे जो प्रत्येक भारतीयांच्या नसामध्ये रक्तासारखा संचार करत असतो. स्वातंत्र्य हा प्रत्येक माणसाचा जन्मसिद्ध हक्क आहे. तुलसीदासजी म्हणतात, "पराधीन सपनेहू सुख नाही." म्हणजेच गुलामगिरीमध्ये तर स्वप्नात देखील सुख नसतं. गुलामगिरी तर कोणासाठीही अभिशाप आहे. ज्यावेळी आपला देश गुलाम होता, तेव्हा जगात आपला झेंडाही नव्हता आणि आपले कोणतेही संविधान नव्हते. आज आपण पूर्णपणे स्वतंत्र आहोत आणि पूर्ण जगभरात भारताची एक स्वतंत्र ओळख आहे आणि आमचे संविधान हे आज संपूर्ण जगासाठी एक उदाहरण आहे. यामध्ये सर्व देशवासियांना समानतेचा अधिकार आहे. आमचा राष्ट्रीय झेंडा देखील प्रेम, बंधुत्व आणि ऐक्याचे प्रतीक आहे. आम्हाला हे स्वातंत्र्य सहज मिळाले नाही. देशातील शूरवीर आणि स्वातंत्र्य सैनिक हुतात्मा झाले आहेत. आम्हाला त्यांचे नेहमीच आभार मानायला हवे. म्हणूनच मला म्हणावंसं वाटतं, स्वातंत्र्यवीरांना करूया शतशत प्रणाम. त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच भारत बनला महान. आज सलाम आहे त्या वीरांना, आज सलाम आहे त्या वीरांना, ज्यांच्यामुळे आज हा दिवस पाहिला. ती आई भाग्यशाली, जिच्या पोटी जन्मलेल्या वीरामुळे हा देश अखंड राहिला. रंग बलिदानाचा तिरंग्यात पाहावा, उत्साह देशप्रेमाचा अंगी संचारावा, जय घोष भारताचा आसमंती गुंजावा, सण हा स्वातंत्र्याचा सदैव चिरायू व्हावा. विसरा सारा भेदाभेद, एकच असतो कुराण वेद. बोल गांधीचे मनी धरू, गरिबासाठी राज्य करू. आपण ज्या देशामध्ये राहतो तो देश म्हणजे भारत आणि त्या भारताचा प्रत्येकाला स्वाभिमान आहे. शिरावर ज्याच्या हिमालयाचा ताज आहे, प्रत्येक भारतीयांच्या हृदयावर ज्यांचे राज आहे, पूर्ण विश्वात ज्या राष्ट्राचा आवाज आहे, अभिमानाने सांगतो, भारत माझा देश महान आहे. म्हणूनच आमच्या जाबाज सैनिकाबद्दल म्हटलं जातं, ये झंडा हवा से नहीं, सैनिकों की सांस से लहरता है. शेतात काबाड कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याचा आणि सीमेवर भारताची रक्षा करणाऱ्या जवानांचा आपल्या सर्वांना अभिमान आहे. लातूर जिल्ह्याच्या चाकूर तालुक्यातील झरी बुद्रुक येथील सिद्धेश्वर माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी गावातून प्रभात फेरी काढली. झंडा ऊंचा रहे हमारा, भारत माता की जय, इन्कलाब जिंदाबाद अशा घोषणांनी झरी परिसर दुमदुमून गेला होता. सर्वप्रथम भारतीय स्टेट बँकेचे मॅनेजर खानसोळे देवानंद दत्तात्रय यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले.
ग्रामपंचायत कार्यालय झरी बुद्रुक येथे गावचे सरपंच दयानंद सुरवसे आणि त्यांच्या धर्मपत्नी, जिल्हा परिषदच्या माजी सदस्या सुरेखाताई सुरवसे या दोघांनी ध्वजारोहण केले. जिल्हा मध्यवर्ती बँकेचे मॅनेजर लक्ष्मण चौधरी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. सिद्धेश्वर माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये प्राचार्य गिरधरराव कनसे पाटील यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण करण्यात आले. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांची भाषणे झाली. यामध्ये पठाण परवीन रहमतुल्ला, शेख सिमरन जबार, प्राप्ती विजय पाटील, अनुष्का मंगेश पाटील, मारिया खायमी, आचार्य सुमिधा गौतम, श्रद्धा धोनीराम मुदाळे या विद्यार्थिनींनी देशाचा, राष्ट्राचा धगधगता इतिहास मांडला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष सिद्धेश्वर माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य गिरधरराव कनसे पाटील, माजी सरपंच पारापा शिंदे, माजी सरपंच अहमद मनियार, ग्रामपंचायत सदस्य शंकर मुदाळे, रामदास सुरवसे, गोविंद सुरवसे, भास्कर बागमारे, बबन सुरवसे, जब्बार शेख आदी मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचलन प्राध्यापक मारुती बुद्रुक पाटील यांनी केले, तर आभार प्राध्यापक वैजनाथ सुरनसर यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सहकार्य केले. महाराष्ट्राचा बुलंद आवाज दीपज्योती पब्लिसिटी. अंधारातून प्रकाशाकडे चला एक पाऊल पुढे. दीपज्योती पब्लिसिटी.